मीनलताई खतगावकर आज देगलूर तालुक्यातील ग्रामीण भागात आज त्यांचं पक्षासाठी फिरत. ताई, काय सांगाल की आपल्या पक्षामार्फत जे नांदेड जिल्ह्यात जर चिखलीकर साहेबांचं काम करत आहोत?
माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे भारतीय जनता पक्षात आल्यामुळे आणि सर्वोच्च नेते माननीय नरेंद्र मोदी यांनी अशोकराव चव्हाण साहेबांवर मोठा विश्वास टाकून बिनविरोध त्यांची राज्यसभेवर नियुक्ती केल्यामुळे नांदेड लोकसभेच्या जागेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला निश्चितपणे यश मिळणार आहे, हा आत्मविश्वास आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या मनामध्ये आहे.
नांदेड शहरात पंतप्रधान मोदी यांची सभासुद्धा जाहीर सभाचं नियोजन करण्यात आलं आहे.
आपण बघितलं, नरसी येथे माननीय गृहमंत्री अमितजी शहा यांची सभा झाली. प्रचंड मोठा प्रतिसाद सबंध लोकसभेच्या सर्व क्षेत्रातील मतदारांनी तिथे दिला आणि आता 20 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे नांदेडला येत आहेत. मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे. पंतप्रधान मोदीजींना ऐकण्यासाठी नांदेड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मतदार त्या ठिकाणी येणार आहेत. सभा यशस्वी होईल. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण प्रत्येकाने या सभेमध्ये सहभागी व्हावं, आपण सर्वांनी या सभेमध्ये सहभाग घ्यावा आणि मोठी सभा ज्या माध्यमातून एक मोठं यश येणाऱ्या काळात आम्हाला मिळणार आहे त्याची एक प्रचिती या सभेच्या माध्यमातून निश्चित येईल, हाही विश्वास आम्हाला आहे.
हिंदी में प्रचार के समय जनता में किस तरह का प्रतिसाद मिला?
पिछले कई दिनों से हम देगलूर, बिलोली, हर जगह ग्रामीण और शहरी दोनों भाग में हम प्रचार कर रहे हैं और बिल्कुल सामान्य मतदार के मन में माननीय नरेंद्र जी मोदी इनके लिए और माननीय अशोकराव जी चव्हाण इनके लिए और खासदार प्रतापराव जी पाटिल इनके लिए सबके मन में विश्वास है और मतदार हम जहाँ भी जा रहे हैं वहाँ हमें आश्वस्त कर रहे हैं कि आप निश्चिंत रहिए और नांदेड़ लोकसभा ये महायुति प्रताप पाटिल चिखलीकर ही जीतेंगे.
आपका नारा अबकी बार 400 पार का चल रहा है हर जगह.
बिल्कुल, 400 पार का नारा देश में है और नांदेड़ में बहुत बड़ी लीड से ये सीट हमारी आनी चाहिए. इसके लिए हम सभी लोग प्रयत्नशील है, क्योंकि अशोकराव जी चव्हाण साहब के ऊपर, जैसे मैंने बोला, बहुत बड़ा विश्वास पार्टी ने व्यक्त किया है और उस विश्वास के लिए हम सब काम कर रहे हैं और जब बड़ी लीड से हम ये सीट जीतेंगे तो निश्चित पूरा श्रेय अशोकराव जी चव्हाण साहब को और पंतप्रधान नरेंद्र जी मोदी इनको जाएगा.
नांदेड
मोदी जी की गारंटी का अपने मतदार संघ में क्या असर दिखा?
जैसे मैंने कहा कि मतदारों के मन में भारतीय जनता पक्ष के लिए और पंतप्रधान नरेंद्र जी मोदी इनके लिए बहुत बड़ा विश्वास है.
विकास की दिशा में ये सरकार काम करती है और उसी मतदाताओं के मन में जो विश्वास है, उसी विश्वास के तौर पे ही अशोकराव जी चौहान जी भी अभी इस भारतीय जनता पक्ष में शामिल हुए हैं. तो सारी ताकत जब एक जगह आई है तो भविष्य में आने वाले पंचवार्षिक पूरे काल में भारतीय जनता पक्ष के माध्यम से नांदेड़ में बहुत अच्छा काम होगा, ये विश्वास मतदाताओं के मन में दुगना हुआ है और मोदी की गारंटी ये हर किसी के मन में अभी बस गई है.
देश के गृह मंत्री से जब आपकी मुलाकात हुई तो किस विषय पे बात हुई?
जैसे कि चुनाव के वक्त में हर किसी को उम्मीदवारी अपनी प्रत्याशी के तौर पे मिलने का अधिकार है. मैं भी भारतीय जनता पक्ष में नई नई शामिल हुई और नांदेड़ लोकसभा के लिए इच्छुक होने के नाते मैं उनसे मिली. पर जब प्रताप राव जी पाटिल चिखलीकर को ये उम्मीदवारी दी गई तो अभी हम सब वो विषय वहीं पे हमने रोक दिया और सब एक मन से, एक दिल से आने वाले चुनाव के लिए प्रचार में हम लग गए.
वनाळीचे सरपंच आपल्यासोबत जोडले गेले आहेत. देगलूर तालुक्यातील वनाळी येथे काय सांगाल की आज भारतीय जनता पक्षाचे आज जे मतदान आहेत त्यांची आज ओढ कशी आहे?
आज खरं बघाल तर आज मिनलताई गावात येऊन सर्व दोन गटं जे होते आमच्या इथे, त्या दोन गटाचं मनोमिलन केलेत. आमच्या इथे माजी सरपंच रमेश गंगाराम पाटील आणि आताचे सध्याचे सरपंच दोसलवार साहेब यांच्या दोघाचं जे वेगळं वेगळं गट होतं, आज मिनलताईमुळं आणि सकाळीच आपले रामदास पाटील सुमठाणकर येऊन गेलेत. या दोन्ही कार्यकर्त्याच्यामुळं आज वन्नाळी येथे मनोमिलन दोन्ही पार्टीचं आणि दोन्ही गटाचं झाल्यामुळे आज प्रताप पाटील चिखलीकर यांना 90% मत, 80 ते 90% मत होईल असं माझं वैयक्तिक विश्वास आहे.
जसं की आपल्यासोबत जोडलं आहेत मामा, आजची जी परिस्थिती आहे प्रत्येक गावागावात आणि वनाळीत तर झालं, नांदेड जिल्ह्यात देगलूर तालुका बिलोली असं पाहता कसं पाहता की ही निवडणूक लढत आहे दोघांमध्ये?
निवडणूक भाजपसाठी चांगली लढत आहे समजा. ते इकडले कार्यकर्ते अशोक चव्हाण आहे, भास्कर पाटील आहे, पुन्हा मोदीला बघून सगळे भाजपला मतदान करतात, हे बरोबर आहे.
जनतेमध्ये आज बी की 5-10 वर्षे जे आज भाजप सरकार होती, शेतकऱ्यासाठी आजपर्यंत कोणतंही ते कार्य केलं नाही, जनतेची भावना आहेत काय?
जनतेची भावना आहे, चांगलं करणार आहेत की अजून काय पाहिजे. 2-3 कामं मोठी केलेत मोदी साहेबानं.
370 कलम हटीलं आहे, राम मंदिरचं कार्यकर चांगलं झालं आहे. पुन्हा अजून शेतकऱ्याला बी भेटूच राहिलं की तीन तलाकचं काम चांगलं झालं आहे. अजून काय पाहिजे आता?
चव्हाण साहेब त्या पक्षात गेल्यामुळे
आज काय जादू तर नाही, तवाचे तवा सगळे काम व्हायला.
अशोक चव्हाण त्या भाजपमध्ये गेल्यामुळे अनेक कार्यकर्ते ते पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील झाले.
तसे राहतात एक दोन आणि तसे सगळेच राहणार, थोडी बहुत राहतात तसे, ज्या सगळे तसेच राहणार. त्याला ज्याला पटना गेलं ते तसं गावतेच समजा. म्हणजे अशोक चव्हाण.